तर मित्रांनो, आता इर्टिगा घेऊन आपण चाललो आहोत इच्छापूर्ती गणेश मंदिरात. नाशिकवरून पाहुणे आलेत आणि त्यांना घेऊन जायचं आहे. मग भैरवनाथ हॉटेलला पेढे घेतले आणि पेढ्यानंतर आता प्रोग्राम आहे ज्यूसचा. हॉटेल भैरवनाथमधनं सव्वा पावशेर पेढे घेतले गणपती बाप्पासाठी. आणि इकडे भैरवनाथ ज्यूस सेंटर आहे, इकडे ओरिजिनल ज्यूस मिळतो, आपल्या समोर बनवतात. बदाम आंबा टाकला, साखर टाकली आणि फक्त दूध टाकलं आणि मस्तपैकी. ठीक आहे, थोडंसं महाग असेल, चाळीस रुपये पन्नास रुपयाला ज्यूस आहे, पण ओरिजिनल आहे. उगाच इसेन्स टाकलेले ज्यूस पिण्यापेक्षा कधीही चांगलं. जाऊया आपण आता इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये. तर मित्रांनो, गावात राहून जवळपास सहा महिने झाले असतील आपण गणपती मंदिराकडे आलेलो नव्हतो आणि इकडे खूप असा आमूलाग्र बदल झालेला आहे. बाहेर दुकानं आहेत, पार्किंगची जागा चेंज झालेली आहे. तर तुम्हाला मी ते दाखवण्याचा प्रयत्न करतो. चला बघूया आपण. कोणाकडनं आहे प्रसाद?
माझ्याकडनं.
वैयक्तिक तुमच्याकडून आहे असं? अरे ओके. आत्ताच आपण इच्छापूर्ती गणेश मंदिरात दर्शन घेतलं. इकडे गाडी पार्क केली. आता आलोय आपण रेणुका माता मंदिरामध्ये. चांदवड निवासिनी रेणुका माता की जय. आणि डोंगरावर बघूया आपण चंद्रेश्वर महादेव. महाशिवरात्रीचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे चॅनलवरती. आता आपण जाऊ रेणुका माता दर्शनाला. रेणुका माता मंदिर परिसरामध्ये मंगल कार्यालयाचे काम जोरदार चालू आहे. येत्या काळामध्ये इकडे विवाह सोहळे होतील. देवाच्या दारामध्ये लग्न लावण्याची सोय बघू शकता. अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये विवाहासाठी किंवा इतर कुठल्याही कार्यक्रमासाठी मंदिर प्रशासनाकडनं करण्यात आलेली ही सोय आणि गरजेची होती. याचा वापर नवरात्रामध्ये सुद्धा होईल, कारण तेव्हा प्रचंड गर्दी होते.
तर मित्रांनो, आपण आता रेणुका माता मंदिर दर्शनाला आलो आहे आणि तुम्ही समोर बघू शकता छोटे खानी मंगल कार्यालय लॉन्सचं इकडे काम चालू आहे. आणि भविष्यात असा ट्रेंड येऊ शकतो की देवाच्या दारामध्ये लग्न करायचं. आता ॲक्च्युली इकडे शनी महाराज मंदिर आहे, कार्तिकेश्वर मंदिर आहे, तर कार्तिकेश्वर मंदिरात पण लग्न होतात आणि आता पुन्हा रेणुका माता मंदिरात पण लग्न होतील लवकरच. तर खूप सुंदर असं निसर्गरम्य वातावरणामध्ये लग्न करण्याची एक सोय होईल आपल्याला कमी पैशामध्ये. तर चला, जेव्हा हे काम पूर्ण होईल तेव्हा पण आपण बघूयात. तर मित्रांनो, आपण आता जाऊयात रेणुका माता मंदिरात दर्शनासाठी. माझ्यासोबत तुम्ही दर्शन घ्या. सतरा मार्च दोन हजार पंचवीस आणि आपण आता दर्शन घेऊयात. उन्हाळ्याचं बघा कशी परिस्थिती आहे झाडाची. नवरात्रामध्ये पूर्ण पानं होते आणि सगळे पानं गळून गेलेले आहेत. स्वच्छ सुंदर असा मंदिर परिसर. वरती मंगल कार्यालयाचं काम पण चालू आहे आणि आज चतुर्थी आहे तर बरीच मंडळी दर्शनाला येत आहेत. आपणही जाऊयात. अंबे कृपा करी सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी.
आता रंगमहाल बघायला जायचं आहे तर रंगमहाल बघू. जर रंगमहाल उघडा असेल तर तिथलाही व्हिडिओ काढू, नसेल तर घरी जाऊ. संध्याकाळी चार वाजेनंतर चंद्रेश्वर महादेव मंदिर.